आमदार होते, खासदार होते. आज आपण इथे जमलेलो आहोत आरक्षण मिळवण्यासाठी, परंतु जरांगे पाटलांनी याच ठिकाणी आंदोलन केलं होतं. पण जरांगे पाटलांना म्हणावं की हे शासन तुमचं पुन्हा अण्णा हजारे करणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही भीती नाही, कारण की जरांगे पाटलाचा 100% या निवडणुकीनंतर हे शासन अण्णा हजारे करणार. दुसरी महत्वाची गोष्ट, भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी टाच मारलेली आहे ना की ओबीसींचं आरक्षण कोणी छिनून घेऊ शकणार नाही, कारण की संविधानाची चौकट बदलली जाऊ शकत नाही. आरक्षण हे मूलभूत अधिकारातून आलेलं आहे. त्याच्यामुळे डॉक्टर आंबेडकर जोपर्यंत या महाराष्ट्रात आहेत तोपर्यंत आमच्या आरक्षणाला कोणीही हात लावणार नाही. तर आरक्षण म्हणजे काय? तर आपण काय समजत होतो इतकी वर्ष की आरक्षण म्हणजे गावाला जाण्याचं एसटीचं आरक्षण नव्हे, तर हे आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, पुन्हा समाजाच्या राजकीय भविष्यासाठी आरक्षण भारतीय संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. परंतु मला हेच सांगायचंय की आजपर्यंत आमचा समाज शिकलेला नव्हता, संविधान माहीत नव्हतं, पण आज आम्ही शिकलो सवरलो. तर आज कुणबी समाजातर्फे आणि ओबीसीची प्रतिनिधी म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे माफी मागेन की बाबासाहेब, आम्ही तुम्हाला इतकी वर्ष हिनवलं, तुम्ही खालच्या जातीचे, खालच्या जातीचे, परंतु आम्हाला माफ करा. यापुढे तुम्ही संविधानातून जे आरक्षण दिलेलं आहे ते आम्ही टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न करू आणि ते टिकवून ठेवू. आम्ही तुम्ही जे आम्हाला संविधानातून हक्क अधिकार दिलेत ते आम्ही कोणाला कोणीही आमच्याकडून हिरावून घेऊ शकणार नाही. आणखीन एक गोष्ट सांगेन की ते त्यांची घोषणा काय होती? एक मराठा लाख मराठा, पण आम्ही लाखोंचे पोशिंदे आहोत, फुकटे नाहीत, हे लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यामुळे इथून जाताना आपलं आरक्षण अबाधित राहील असंच काम केलं पाहिजे. आणि जर का आमच्या आरक्षणाला हात जरी लागला ना तर पुढची आमची तयारी असेल कोणती, तर राजकीय परिवर्तनाची. राजकीय परिवर्तन काय, तर आम्हाला हा महाराष्ट्र मराठा मुक्त, राजकारण मुक्त करायचंय. त्याच्यामुळे तुम्हाला इथून जाताना मेसेज घेऊन जायचंय की महाराष्ट्राला आम्हाला आमची पण सत्ता असली पाहिजे, आमचे आमदार खासदार असले पाहिजेत, कारण देणारा समाज बनलं पाहिजे. आता बघितलं ना आजपर्यंत काय झालं, आम्ही तिथे गेलो नाही, आता आमच्याकडे लोक आले पाहिजेत, असं राजकारण झालं पाहिजे.
सर्वांनी जागा द्यायची आहे.
कुणबी समाज उन्नती संघाचे अध्यक्ष अनिलजी नलवडे सर, एकदा जोरदार टाळ्या पाहिजे. सगळ्यांनी जरा बाजूला जागा करून द्यायची आहे. या ठिकाणी आपण नेहमीच माननीय गोपाळ सर.
याच्यानंतर मनोगत व्यक्त करणार आहे कुणबी समाज संघ. हॅलो हॅलो, या ठिकाणी कुणबी समाज संघ पुणे सन्माननीय अध्यक्ष मनोहर जोशी यांना या ठिकाणी मी निमंत्रित करतोय. कुणबी समाज संघ पुणे, जोशी साहेब आहेत का?
जो कुणबी बांधवांसाठी जे आरक्षण बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार जे कुणबी समाजासाठी आरक्षण दिलेलं आहे आणि त्या आरक्षणामधून मराठा समाजाला जे आरक्षण दिले जाते ते न देताना आम्हाला आमच्या जे समाजाचे आरक्षण आहे ते आम्हाला तसंच राहिलं पाहिजे, या माझी भूमिका आहे. मी आता गाव कुंभारली, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी इथून आलेलो आहे. हा ग्रुप आहे संपूर्ण.
आम्ही वाघर.
आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल तुम्ही?
अच्छा.
आपला जो काय एल्गार मोर्चा काढला आणि आपले जे ओबीसी बद्दल आरक्षण काय मिळालं?
आरक्षण हे आमचा हक्क आहे, तो आम्ही सोडणार नाही, कारण की आरक्षण आम्हाला हे भेटलंच पाहिजे, कारण की इतके वर्ष म्हणजे आमचा हक्क कोणी मारू शकत नाही. आम्ही एवढ्या दुरून आलो या खास या आरक्षणाचं याच्यासाठीच, कारण की आतापर्यंत खूप अत्याचार झाले, पण याच्या पुढे आम्ही ते सहन करणार नाही. आरक्षण हे आम्हाला आमच्या हक्काचं आहे, कोणाच्या बापाचं नाही. आरक्षण आमच्या हक्काचं आहे.
आपल्या कुणबी
साईडला.
हा.
कुणबी समाजोन्नती संघ, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका रत्नागिरीच्या माध्यमातून मी अनिल अवेरे सेक्रेटरी म्हणून आज मी तुमच्या समोर संबोधित करतोय की या हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून ज्या मराठ्यांच्या याच्यासाठी आपल्या हे कुणबी दाखले मागण्याची जी मागणी होती ती मागणी रद्द करावी, ह्याच्यासाठी आज आमचे सर्व समस्त कोकणवासी या सर्व समाज बांधव आज आझाद मैदानाच्या इथे उपस्थित झाले आहेत आणि सर्वांना मी आभार पण मानतो सर्वांचे की जेणेकरून आपल्या समाजाची कुठेतरी उन्नती व्हावी आणि ह्या सगळ्या घुसखोरी ज्या आहेत या सगळ्या मराठ्यांच्या माध्यमातून होतात आहेत, या सगळ्या बंद व्हाव्यात, या कुठेतरी सर्वांना ज्ञात होण्यासाठी या आझाद मैदानामध्ये आपण कुणबी एलोन मोर्चा आयोजन केलेलं आहे आणि हा मोर्चाचं हे नियोजन चालू आहे. धन्यवाद.
जय कुणबी,
जय कुणबी.
तुम्हाला काय प्रश्न विचारायचा का?
बघा, इकडे बघू शकता की सगळे जण जागा अपुरी पडल्यामुळे या ठिकाणी सगळे मंडळी इकडे बसून विश्रांती करतायत आणि नाश्ता सुद्धा करतात. दादा, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? गुहागर. सगळे गुहागर. अच्छा, तुम्ही?
गुहागर चिंद्रावळे.
आणि इकडे सगळे नाश्ता वगैरे चालू आहे त्यांचा. दादा, कुठून आलात तुम्ही? जवळ घ्या, जवळ घ्या.
हा, आमचं जे बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांनी पारित केलेल्या घटनेमध्ये त्यावेळेसच आम्हाला कुणबी समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण दिलेले होतं. आज कित्येक वर्षे या गोष्टीला झाली, आजच का अशा पद्धतीचं या मराठा समाजाला या कुणबी समाजामध्ये आरक्षण मिळावं अशी त्यांना आजच का त्यांना जागृती झाली, याचं कारण अजून कोणालाही समजलेलं नाही. त्यांनी स्वतंत्र आरक्षण कोट्यातून त्यांना घ्यावं, आमची कोणत्याही पद्धतीची हरकत नसणार आहे. परंतु आमच्या कोट्यातून आरक्षण घेतल्यामुळे आमचा या गोष्टीला विरोध आहे. किंबहुना या समाजाला कुणबी दाखले देण्यात आलेले आहेत, ते सरकारने कशा पद्धतीने हा GR पारित केला ते सुप्रीमच कोर्ट ठरवेल असं आम्हाला पूर्णतः या कुणबी समाजाला या न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. आणि म्हणून हा संपूर्ण 5 जिल्ह्यातील कुणबी समाज हा 25% इथे दाखल झालेला आहे. भविष्यात सरकारने याची दखल घेतली नाही तर हा आरक्षण हा एल्गार मोठ्या प्रमाणात होईल, किंबहुना या मुंबईमध्ये फिरणं सुद्धा मुश्किल होईल, इतकी ताकद या कुणबी बांधवांमध्ये आहे. आणि ते आपल्याला भविष्यात हे जर सरकारने आरक्षण बदली केलं नाही तर आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद. जय कुणबी. हॅलो.
तर मित्रांनो, इकडे सुद्धा काही वक्ते बोलणार आहेत. ग्रामीण भागातून आलेत, गावोगाव खेडेगावातून लोक आलेले आहेत.
मी कुणबी समाज विकास संघ मुलुंड अध्यक्ष. या ठिकाणी कुणबी समाज उन्नती संघ मुंबई यांच्या वतीने आयोजित आज हा या आझाद मैदानामध्ये मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कारण काही काही गोष्टीचं समाजावर अन्यायकारक आहे. बघा, हैदराबाद गॅजेट यांनी काढलेला GR की मराठ्यांना कुणब्यांमधून स्थान द्यावं, त्यांचं प्रमाणपत्र द्यावं, याच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी आझाद मैदानामध्ये उतरलेलो आहोत. की त्याचबरोबर जो कुणब्यांची OBCची जी जनगणना आहे ती अजूनपर्यंत होत नाही. 2011 मधून झालेली जनगणना अजूनपर्यंत अद्याप केलेली नाही की OBC मधून किती लोकसंख्या आहे याचा आढावा या ठिकाणी आलेला नाही. आमच्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. या मोर्चामध्ये सहभागी झाले. कुणबी समाज संघ मुलुंडपासून आज रत्नागिरीपासून तर आपला सर्व सिंधुदुर्ग या सर्व विभागामधून आज या मोर्चामध्ये सर्व सहभागी झालेले आहेत. कारण काय की जो अन्याय होत आहे तो अन्याय कुठेतरी थांबवावा आणि जो हैदराबाद गॅजेट यांनी जो काढलेला GR हा रद्द व्हावा, हा आमची एक प्रामाणिक मत आहे. आणि OBCची जनगणना झाली पाहिजे, बरोबर. कोणावर अन्याय आमचं म्हणणं नाही की त्यांनी स्वतंत्र असं त्यांना हे द्यावं, आरक्षण द्यावं, परंतु आमच्या OBC मधून कुणब्यांमधून आरक्षण देऊ नये हा आमचा प्रांजल मत आहे. आणि त्यासाठी आम्ही आज या आझाद मैदानामध्ये उपस्थित आहोत. जय कुणबी. धन्यवाद. आपला
मी तालुका गुहागर काजुली गावातून आलोय. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला OBC आरक्षण बचाव आंदोलन आणि ह्या निमित्ताने आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आज आम्ही इथे सर्व बहुसंख्येने जमलेलो आहोत. प्रमुख मागणी आमची आहे की 2 सप्टेंबरला जो GR निघालेला शासनाने काढलेला आहे, सरकारने काढलेला आहे, तो GR रद्द व्हावा, मराठ्यांना कुणबी आरक्षण देऊ नये अशी आमची एक प्रमुख मागणी आहे. आणि ती प्रमुख मागणीसाठी आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे जमलो आहोत. ही प्रमुख मागणी सरकारने आमची मान्य करून मराठ्यांना कुणबी आरक्षण किंवा OBC मध्ये घेऊ नये ही आमची प्रमुख मागणी त्यांनी मान्य करावी हिची अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. जय कुणबी, जय कुणबी.
जय कुणबी.
संजीवनी विठ्ठल भुवर, मुलुंडवरून आले मी. हा, माझं वय आहे 72. हा, माझं आरक्षण माझ्या हक्काचं, माझं आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहणार नाही. कुणबी समाजाला आरक्षण मिळण्याशिवाय देणार. धन्यवाद.
थांबा. परत एकदा बघतो. हो वहिनी, कुठून आलात तुम्ही?
आम्ही रायगडमधून श्रीवर्धन.
अच्छा, आई तुम्ही, वहिनी तुम्ही?
आम्ही मुलुंड. मुलुंड.
मुलुंडवरून. तुम्ही?
आम्ही रायगडवरून.
रायगडवरून. अच्छा अच्छा. हो वहिनी, तुम्ही कुठून आलात?
रायगड.
रायगड श्रीवर्धन. अच्छा, तुम्ही? अच्छा, म्हसळा त्या साईडलाच ना? थांबा, आलो आलो.
चालू का? माझं नाव राजा गावडे. मी माझं गाव रत्नागिरी नाणीज आणि माझं मुंबईचं गाव काळाचौकी लालबाग. तर काय माहिती आहे, गेली काही कित्येक वर्ष ते काँग्रेस सत्ता भोगते, या कुणबी समाजाच्या काँग्रेस सत्ता भोगते आणि सर्व मनुवादी लोक सत्ता भोगतात, पण काही कुणबी समाज किंवा ओबीसी समाजाच्या हातामध्ये काही मिळत नाही. तर आज एवढी इकडे जमायचं कारण का की लोकांनी आमची दिशाभूल केली, सत्ता त्यांची, मराठ्यांची, मराठीचा मुख्यमंत्री, पण अजून कुणब्याचं काही नेतृत्व होत नाही. कुणबी समाजाला जातीपातीमध्ये नॉन क्रिमिनल जातीचा दाखला, जात पडताळणी याच्यामध्ये गुंतून टाकले, लोकांच्या नोकऱ्या काढल्या, हे असे सरकारचं कामकाज आहे. त्यामुळे हे मराठा समाज हे मोठी असून त्यांची दखल घेतली जाते, परंतु आज एवढा मोठा कुणबी समाज आहे त्याची कुठच्या प्रकारची दखल घेत नाही. हे आमचा पहिलाच ओबीसी कुणबी समाज हे पहिलाच आमचा मोर्चा आहे. तर त्या सरकारने संपूर्ण जाणीवपूर्वक आमची दाद नाही घेतली, त्याच्या पुढचा मोठं आंदोलन होईल. तसंच कुणबी समाज आता जागृत झाला आहे. कुणबी समाज बाबासाहेब शाहू फुले आंबेडकर काशीरामजी.
मामा, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात तुम्ही? मामा, कुठून आलात? कुठून आलात तुम्ही? कुठे? अच्छा, हे आपलं नागोठणे. सर्व नागोठण्याचेच आहेत. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता की इकडे नागोठण्यातून सगळे मंडळी आलेले आहेत आणि त्यांचा तुम्ही बघू शकता प्रकल्पग्रस्त कारखाना मुदत उपोषण. इकडे तुम्ही बघू शकता की इकडे उपोषणाला बसलेले आहेत, बघू शकता. मामा, कुठून आलात तुम्ही? मामा, कुठून आलात? कुठून आलात तुम्ही?
पोलादपूर.
अच्छा, पोलादपूर. सगळे पोलादपूरचेच आहेत. बघू शकता की इकडे संपूर्ण मंडळी पोलादपूरहून आले आहेत. इकडे बघू शकता. आता कुठून? पोलादपूरहून आलात? पोलादपूर?
नाही, रत्नागिरी.
तुम्ही कुठून?
कोकण.
कोकणात नाही. काय गावाचं नाव? गावाचं नाव काय?
चांदोर.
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 अच्छा, आजच्या कार्यक्रम या ज्या मोर्चाबद्दल तुम्ही काय सांगाल? जनतेला काय आव्हान द्याल? मोर्चाचं आयोजन इकडे कुणबी बांधवांनी केलेलं आहे, तिकडे बघू शकता. नाव वगैरे सांगा.
जय कुणबी.
जय कुणबी.
कुणबी समाजाचा एल्गार मोर्चा आज आझाद मैदानावरती होत आहे. मराठ्यांची जी कुणबी दाखले घेऊन घुसखोरी झालेली आहे, तो GR रद्द करण्यासाठी हा एल्गार मोर्चा कुणबी समाजाच्या संघाच्या वतीने जाहीर झाला आणि याच्या माध्यमातून सातही जिल्ह्यातील सर्व कुणबी संघटना इथे एकवटल्या. खरोखर आनंदाची बातमी वाटते, खूप समाधान वाटते कुणबी म्हणून की सातही जिल्ह्यातील सगळी गाव मंडळ कुणबी समाजांना, कुणबी समाज संघाच्या हाकेला कुणबी एल्गार म्हणून इथे धावलेले आहेत आणि हा एल्गारच्या माध्यमातून सरकारने काढलेला हा मराठ्यांच्या घुसखोरीचा GR रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी हा सगळा कुणबी समाज एकवटलेला आहे. आम्हाला सरकारला विनंती आहे की या माध्यमातून मराठ्यांची झालेली कुणबीची GRची रद्द करावी आणि कुणबी समाजाला ज्याचं आरक्षण आहे ते अबाधित ठेवा, एवढीच विनंती आहे आणि त्याच्यासाठी या मागण्या आहे. जय कुणबी! रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
यांचा आहे ना?
आता बघितलं ना त्यांचे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आझाद मैदानामध्ये दापोलीतून कुंभेगावचे सरपंच आणि भावी सरपंच आणि माजी सरपंच सुद्धा अजित गवले, माझे मित्र, परमित्र आणि कुंभे गावातले सगळे ग्रामस्थ या ठिकाणी, शिगवणवाडी, गवलेवाडी आणि ग्रामस्थ सगळे या ठिकाणी उपस्थित आले. तर आपण जाणून घेऊया सरपंचाकडून की या कार्यक्रमाचा उद्दिष्ट काय आहे आणि कशा निमित्ताने या ठिकाणी सगळे ग्रामस्थ खेडेगावातील, कोकणातील या ठिकाणी आले. दादा, तुम्ही काय सांगा सरपंच साहेब?
आम्ही या ठिकाणी दापोली तालुक्यामधून जवळजवळ 14 गाड्या एसट्या फुल भरून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत एल्गार मोर्चासाठी. कुणबी आरक्षण, ओबीसी आरक्षण बचावासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि या ठिकाणी भरघोस अगदी संपूर्ण कुणबी समाज, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असा पूर्ण तीन तालुक्यात, तीन जिल्ह्यातला समाज या ठिकाणी उतरल्या. या ठिकाणी कुणबी समाज मोठ्या संख्येने. आणि ज्या आमच्या जो आमचं 27% आरक्षण आहे, त्या आरक्षणामध्ये 27% आरक्षणामध्ये घुसखोरी चाललेली आहे. मराठा समाज हा ह्या ह्या घुसखोरीमध्ये, ह्या 27% आरक्षणमध्ये जरांगे जरांगे पाटील हा 27% आरक्षणामध्ये तो मागणी करतोय की आम्ही कुणबी आहोत, आम्ही मराठा कुणबी आहोत, कुणबी मराठा आहोत असं सांगून कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न करता सरकारने तसा GR काढलेला आहे आणि ते चालू केलंय. ते आम्हाला थांबवायचं आहे. आम्हाला तुटपुंजे एवढे 17% आरक्षण आहे हे आम्हालाच पुरत नाही आणि त्याच्यामध्ये हे आणखी घुसखोरी करतायत. हेच पूर्वी म्हणणारे आम्ही गावचे खोत आहोत, आम्ही मागास नाही आहोत आणि हेच आज पुन्हा आम्ही मागास आहोत आणि मागाससाठी पुन्हा आरक्षणासाठी भांडतायत. आमच्यामध्ये आमची एक एक भाकरी आहे, एक भाकरी तोडून 14 भाकरी ते मागतायत पुन्हा. मग आम्ही आम्ही आमचं भागणार कसं? आणि म्हणून कुठं ह्या GR रद्द करण्यासाठी शासनावर आम्ही दडपण करण्यासाठी, रद्द करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि सरकारने हा GR रद्द करावा आणि आमचा जो आरक्षण आहे तो आमचा शाबीत ठेवावा, हीच आमची भूमिका आहे.
धन्यवाद. तर सर, आपण कुठून आलात आणि आपल्या कार्यक्रमाचा या उद्देश काय आहे आणि कशासाठी आलात आणि काय आपली मागणी आहे, या संदर्भात थोडक्यात आम्हाला तुम्ही माहिती द्या.
सर्वप्रथम जय कुणबी.
जय कुणबी.
आम्ही आमचे ग्रामस्थ हे तला तालुक्यातील, रायगडमधून तला तालुका आणि तला तालुक्यामध्ये गणेशनगर हे आमचं गाव आहे. गणेशनगर गावातून आम्ही सर्वजण एकत्र आलो आहे. तर आम्ही ह्यासाठी एकत्र आलो की आमच्या समाजाचा जो आमचा आरक्षणचा वाटा आहे तो कोणतरी आमच्या ताटातला घास खातोय, तर त्याच्याबद्दल जो GR काढला आहे तर त्याच्या अगेन्स्ट आम्ही एकजूट दाखवण्यासाठी आज आम्ही उपस्थित राहिलो. एक आमच्या गावाच्या वतीने हा एक मॉब आहे आमचा. याच्यापेक्षा आणखी सदस्य होते सकाळी आलेले, पण आज कामाच्या निमित्ताने ते परत त्यांच्या कामावर गेलेत. पण आम्ही एक त्याला आंदोलनमधून त्याला एक हे देतोय की आम्ही आमच्या ताटातला घास तुम्हाला खाऊ देणार नाही, की आमचा जो आरक्षण आहे तो आम्हाला वाचवायचा आहे, वाचवायचा, त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो.
धन्यवाद. तुमच्या जय कुणबी.
एक महत्वाची मागणी म्हणजे आमची हैदराबाद गॅजेटच्या नुसार त्यांनी तो GR pass केला आहे, तो GR रद्द झाला पाहिजे, या आमची सर्वांची मागणी आहे.
जय कुणबी.
धन्यवाद.
तर मित्र, आपल्या गावचे जावळे गावचे सुपुत्र शैलेश आणि इकडे आपले भाऊ, इकडे दादा मिलिंद दादा या ठिकाणी आलेले आहेत. अजून कोण कोण आले आहेत काय? नाही, सुभाष वगैरे आले होते. तर आमच्या गावचे प्रमुख कार्यकर्ते म्हणून या कार्यक्रमाला खास आवर्जून मुंबईतून या ठिकाणी आपले अमूल्य वेळ ठेवून या ठिकाणी आलेले आहेत. तर चला, असेच आपल्या मोर्चाला पुढे न्यायचं आहे आणि आपला जो वर्चस्व आहे तो गाजवायचा आहे या मुंबईच्या मैदानामध्ये.
आपल्याला आपला शत्रू कोण हा प्रथम ओळखला पाहिजे. ज्याला गेल्या 45
कुठे झाला? ठीक आहे, मामा आहे ते.
या समाजाला.
मामा, कुठे गेले सगळे आपले लोक? आपल्या मंडणगड दापोली तालुक्यातून, गुहागर तालुक्यातून. ड्रायव्हरचा नंबर ना मामांकडे आहे. शिगवण ना चोरगे यांचं सुद्धा या मोर्चामध्ये आगमन झालेलं आहे. तर मी त्यांचे सहज. तर मित्रांनो, इकडे बघू शकता की इकडे संपूर्ण आजचा हा जो एल्गार कुणबी बांधवांनी मोर्चा जो काढला होता, जो आरक्षणच्या संदर्भात हा जो मोर्चा होता तो मोर्चा अफाट विराट असा मोर्चा. चला तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी कार्यक्रम आपला संपन्न होणार आहे आणि आपण आता आलो आहे शेवटला एंड आपल्या VT स्टेशनच्या समोर आणि जो आझाद मैदानच्या समोरच आपण इकडे उभा आहोत. इकडे बघू शकता पाठचा परिसर बघा, किती भव्य असा विराट मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही बघू शकता VT station Azad मैदानजवळ आणि झेंडे पताके जयघोषाच्या गजरामध्ये इथं जे जे आरक्षणाच्या बद्दल जो हा जो मोर्चा आहे, सरकारने जो नियम काढले आरक्षणाबद्दल, त्यासाठी या ठिकाणी गावातून, खेडेगावातून, मुंबईतून अशी सगळे जे कुणबी बांधव आहेत, OBC आरक्षणामध्ये जे बसतात ते सगळे बांधव या ठिकाणी हा विराट मोर्चा आहे. आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की ही सुरुवात आहे, जर का आमच्या मागण्या सरकारने जर नाही केल्या तर याच्या पुढे याच्यापेक्षा डबल टिबल असा मोठा भव्य दिव्य असा मोर्चा काढण्यात येईल, असं या संपूर्ण कुणबी बांधवांचं म्हणणं आहे. चला तर मित्रांनो, आपण अशाच एखाद्या नवीन नवीन व्हिडिओ, तोपर्यंत bye bye, tata, take care, आपली काळजी घ्या. जय कुणबी.
अरे, आपलं नाव सांगा.
सीताराम भोंडकर, मानगाव.
मानगाव.
संतोष कळंबे, बोरगर.
बरोबर. तुम्ही?
सुरेश वडेकर.
राजाम जाधव, बोरगर, माणगाव.
वा वा.
तुकाराम दिवेकर, रेळे.
शबास, धन्यवाद.
आपण कुठचे?
मी मंडणगड.
मांडवकर, इंदापूर.
वा वा. सर, तुम्ही?
सोनेश पवार, सोन्या पवार, ताळाशेत.
तळाशेत.